नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. तर आता पीक विम्याची रक्कम या 34 जिल्ह्यात सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर यामध्ये जे काही 34 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त तक्रारी, त्याचप्रमाणे आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप इथं सुरू होईल या संदर्भात लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपण जी काही जिल्ह्यांची इथं यादी आहे तिथं यादी जी आपण चेक करून घेऊया. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते, तर इथं जे की आपल्याला खरीप आणि रब्बीचा यामध्ये समावेश आहे. तर इथं आपल्या जे काही जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं स्क्रीनवरती तुम्हाला इथे दिसत असेल जी की आपण लावलेली आहे. तर इथं जे काही सर्वात पहिले जो काही जिल्हा आहे यामध्ये आपला ठाणे जिल्हा आहे. त्यानंतर ठाणे जिल्हा झाल्याच्या नंतर आपला दुसरा जो जिल्हा आहे यामध्ये पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. तर अशा जिल्ह्यातून सर्वात जास्ती तक्रारी आल्या होत्या, त्यामुळे हे जे जिल्हे आहे ते पहिल्या क्रमांकावर आहे. 2 नंबरचा जिल्हा पालघर आहे, 3 नंबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर अशाची जी काही रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आमच्या खात्यामध्ये पीक विम्याचा अधिक एकही रुपया जमा झालेला नाही. तर आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. जर जमा झालेली नसेल तर तुम्हाला आता तक्रार नोंदवूनच तुम्हाला भरपाईची रक्कम मिळवायची आहे. तर ते तक्रार केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होईल. तर सिंधुदुर्ग झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला जे काही वेळेत जे काही उशिरा जे काही तक्रार इथं केल्या होत्या तर इथं तुम्हाला दाखवेल. तर इथं तुम्हाला GRची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर कोणत्या कोणत्या वेळेस तुम्ही जर तक्रार केली, जर उशिरा जर केली तर इथं तुम्हाला जे की याची जे काही लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर उशिरा जर तुम्ही जर क्लेम केलेला असेल तर तुम्हाला उशिरा याचे जे काही पैसे आहेत तिथं मिळतील. तर नाशिक जिल्हा आहे, सहावा जो जिल्हा आहे यामध्ये नाशिक, नाशिक झाल्याच्या नंतर सातवा जो जिल्हा आहे यामध्ये धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्हा झाल्याच्या नंतर आठवा जो जिल्हा यामध्ये नंदुरबार आहे. तर इथं तुम्हाला दाखवेल जे की कालावधीमध्ये कोणत्या कालावधीमध्ये सर्वात जास्ती तक्रार इथं आल्या होत्या. त्यानंतर आठवा जो जिल्हा आहे नंदुरबार, नववा जो जिल्हा आहे यामध्ये जळगाव आहे. नववा जिल्हा झाल्याच्या नंतर इथं दहावा जो जिल्हा यामध्ये अहमदनगर जिल्हा आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला जर 2022चा रब्बीचा पीक विमा जर मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. रब्बीचा पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर मी लाईव्ह व्हिडिओ सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल त्याची, तर लगेच तो व्हिडिओ पहा. त्यानंतर 11वा जो जिल्हा यामध्ये पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्हा झाल्याच्या नंतर थोडं आपल्याला खाली यायचं आहे.
त्यानंतर 12वा जो जिल्हा आहे यामध्ये सोलापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे. तर तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. सांगली झाल्याच्या नंतर 15वा जो जिल्हा यामध्ये कोल्हापूर जिल्हा आहे. त्यानंतर 16वा जो जिल्हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे. त्यानंतर 17वा जो जिल्हा यामध्ये जालना जिल्हा आहे. जालना जिल्हा झाल्याच्या नंतर 18वा जो जिल्हा यामध्ये बीड जिल्हा आहे. तर बीड जिल्ह्यामधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहेत. त्यानंतर लातूर जिल्हा आहे, जे की 19वा जिल्हा आहे. त्यानंतर 20वा जो जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद. तर तुम्ही जर उस्मानाबादमधून बिलॉंग करत असाल तर ज्या ज्या जिल्ह्यामधून सर्वात जास्ती तक्रारी आलेल्या आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर इथं 21वा जो जिल्हा यामध्ये नांदेड जिल्हा आहे. त्यानंतर इथं 22वा आहे, यामध्ये परभणी, हिंगोली, तर अशा जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर इथं तुम्हाला बुलढाणा आहे, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर वर्धा. वर्धा जिल्हा झाल्याच्या नंतर आपण 34 जिल्ह्याची यादी इथं तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर अशा एकूण जे काही 34 जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम अधिक जर जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व तुम्हाला जर पीक विमा संदर्भात जर काही अडचण जात असेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची भरपाईची रक्कम मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. जर तुम्ही खरीपचा पीक विमा मिळालेला नसेल किंवा रब्बीचा, त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा कंपनीला भेट द्यायची असेल तुमच्या जवळच्या तिथं जाऊन तुम्ही भेट देऊन तुम्ही तुमचे बँकेचं पासबुकची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स आणि जे की तुम्ही पीक विमा भरलेल्याची पावती हे तुम्हाला 3 डॉक्युमेंट्स दिल्याच्या नंतर तुम्ही तुमचा जो काही क्लेम आहे तिथं जाऊन करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही. तर त्यावरती तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे डीबीटीच्या माध्यमातून. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.